तर चला माझ्यासोबत आपण स्वामींच्या दर्शनासाठी जाऊत. तर अक्कलकोट हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातले एक पवित्र शहर आहे, जे 19व्या शतकातील महान संत श्री स्वामी समर्थ महाराजांचे निवासस्थान म्हणून ओळखले जाते. हे शहर भारताच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांना आकर्षित करते आणि श्री स्वामी समर्थ मंदिर हे प्रमुख आकर्षक आहे इथलचं. तर अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्यामुळे प्रसिद्ध आहे, जे भगवान दत्तात्रेयाचे अवतार मानले जाते. हे मंदिर भाविकांसाठी एक प्रमुख तीर्थस्थान आहे आणि येथे स्वामी समर्थाच्या आठवणींमध्ये अनेक उत्सव साजरे केले जातात. अक्कलकोटमध्ये वटवृक्ष, चोळप्पा मंदिर आणि खंडोबा मंदिर यांसारखी इतरही महत्त्वाची धार्मिक स्थळे आहेत. तर अक्कलकोट सोलापूर जिल्ह्याच्या मध्यभागी वसलेले आहे. सोलापूर शहरापासून 38 किलोमीटर अंतरावर अक्कलकोट हे गाव आहे. तर अक्कलकोटचा इतिहास 17व्या शतकापासून सुरू झाला आहे आणि शहर राजवंशाचे संरक्षण आणि समृद्ध सांस्कृतिक वारशाचे केंद्र राहिले आहे. अक्कलकोट हे आध्यात्मिक साधकांसाठी एक महत्त्वाचे स्थळ आहे. येथे भक्तजन स्वामी समर्थ मंदिराला भेट देतात आणि तेथील पवित्र वातावरणाचा अनुभव घेतात. येथे अन्नछत्र देखील आहे, जेथे भक्तांना भोजन दिले जाते. तर सध्याचे मंदिर प्रसिद्ध वडाच्या झाडाभोवती बांधलेले आहे. तर हे तेच वडाचे झाड आहे की ज्याखाली बसून श्री स्वामी महाराज अनुसयांना ध्यान व उपदेश करत असत. मंदिरामध्ये मुख्य मंदिर, सभामंडप आणि निवासस्थान खूप छान छान व्यवस्था आहेत. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अक्कलकोट कशासाठी प्रसिद्ध आहे. अक्कलकोट हे दत्तात्रेयांचे पुनर्जन्म म्हणून श्री स्वामी समर्थांच्या सहवासासाठी प्रसिद्ध आहे. गोगाव येथे असलेले त्यांचे मंदिर हे अक्कलकोटमधील पर्यटकांचे मुख्य आकर्षक आहे.
आपल्याकडं म्हणजे सगळं कधी चढ उतार येत असतो जीवनामध्ये, तर प्रत्येक चढ उतारावर, प्रत्येक आपल्या म्हणजे संकटावर, पूर्ण ह्याच्यावर मात करून देणारे आपले स्वामी महाराज असतात. तर नक्कीच एकदा अक्कलकोटला जाऊन तुम्ही पण दर्शन घ्या, कारण इतकं पवित्र स्थान आहे की तिथं एकच नंबर, कितीतरी छान. आणि त्या दिवशी गर्दी वगैरे नसल्यामुळं खूप सुंदर दर्शन झालं. एकदम एक 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्येच दर्शन झालं. खरंच एकदम एवढं पवित्र आणि एवढं प्रसन्न ठिकाण एकच नंबर. ज्या वेळेस म्हणजे प्रत्येक संकटातून, अडचणीतून मार्ग दाखवणारे ते म्हणजे आपले स्वामीच आहेत. तर किती छान आणि किती सुंदर त्यांच्या मंदिराच्या भोवती असे स्वामींच्या खूप सुंदर सुंदर मूर्त्या, परत आपल्या स्वामींच्या रुद्राक्षाच्या माळा वगैरे. खरंच तिथलचं बघावं तेवढं कमी आणि जेवढं मनात साठवता येईल तेवढंही कमीच आहे, कारण तिथलचं खरंच खूप सुंदर आणि पवित्र ठिकाण आहे, इतकं छान. आणि तिथं एक मला सगळ्यात जास्त गोष्ट आवडली की तिथं जास्त असे लुटेरे लोक नाहीत, लूट करणारे ॲटोवाले वगैरे काही ठिकाणी भरपूर लूट करते. तिथून इतक्या अंतरावर पण 100 रुपये द्या, 50 रुपये द्या असं असते, पण तिथं नाही, तिथं ठरवून ठेवलेलेच रेट आहेत अक्कलकोटला. म्हणजे रेल्वे स्टेशनपासून अक्कलकोटला यायला किती, परत अक्कलकोटला आल्याच्यानंतर त्या रूमवर थांबायला वगैरे. आणि म्हणजे संस्थाच्या पण आहेत तिथं रूम वगैरे, पण तिथं आंघोळीची वगैरे छान सोय आहे आणि आपल्याला स्पेशल पण रूम करता येतात बाहेर. तर हेच ते आहे वडाचं झाड. तर वडाच्या झाडाच्या खाली खूप छान आपल्या स्वामींचं मंदिर आहे, केंद्र सॉरी. तर आता आम्ही केंद्रामध्ये दर्शन घ्यायला आले मी इथं. तर किती छान वाटाले आणि एकदम मस्त. किती गर्दी तर होती भरपूर, पण तेवढ्या गर्दीमधून तेवढं सहवासातून येणं म्हणजे खरंच खूप मस्त वाटलं. आणि अक्कलकोटला खरंच एकदा नक्कीच जावं, कारण जेवढी स्वामी सेवा करताल तेवढी कमीच आहे. आणि प्रत्येक अडचणीवर, प्रत्येक चढ उतारावर, प्रत्येक ठिकाणी मार्ग दाखवणारे आपले फक्त स्वामीच आहेत. तर माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की मला अक्कलकोटला जाण्याची. तर खरंच योगायोग एवढं छान माझं नशीब लाभलं की मला अक्कलकोटला जायला भेटलं. हे बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. आणि पाठीमागं ही जी फ्रेम बनवली आहे ते रुद्राक्षापासून बनवलेली आहे, सगळे पंचमुखी रुद्राक्ष आहेत तिथे. तर आणि इथं वडाचं झाड. तर सगळा म्हणजे दर्शन घेत घेत तिथलचा परिसर बघत बघत सगळ्या आठवणी मनात ठेवत ठेवत मी त्या फ्रेमपर्यंत गेले. मला एवढे दिवस वाटायचं की ती LEDची फ्रेम आहे, LEDची, पण मी कधी लक्षच केलं नव्हतं की हे अशी अशी आहे म्हणून. तर त्या फ्रेमपाशी गेल्यावर खरंच खूप मस्त वाटलं, कारण ती पूर्ण फ्रेम ही रुद्राक्षापासून बनवली आणि त्यामध्ये LED सोडली आहे लाईटिंग, त्याच्यामुळं ते खरंच किती सुंदर दिसायला. आणि ते बनविणाऱ्यांचे खरंच किती खूप खूप आभार म्हणल्यासारखं, कारण त्याची एवढी छान खासियत आहे आणि इतकं सुंदर आहे ते फ्रेमचं सगळा नजारा, खरंच एकच नंबर. आणि नक्कीच एकदा अक्कलकोटला जा तुम्ही आणि डोळे भरून एकदा स्वामींचं दर्शन घेऊन या, मन भरून, इतकं छान. आणि स्वामी महाराजांना सगळ्यांनाच माहिती आहे की जास्त बेसनाचे लाडू वगैरे आवडतात, तर त्याच्यामुळं मार्केटमध्ये तर लगभग सगळे बेसनचे लाडू आणि कलाकंद वगैरे. हे जो पूर्व मुंबई येथील स्वामी महाराजांची म्हणजे त्यांच्याकडून ही सेवा झालेली आहे वाटतं. तर त्यांचं नाव वगैरे लिहून तिथं ठेवलं आहे आणि प्रत्येकजण आपले भाविक गेलेले तिथं फ्रेमच्या समोर फोटो वगैरे काढून येतात. तर ते टोटल रुद्राक्षाची संख्या वगैरे आहे तिथं. तर खूप छान आहे, मस्त. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो होतो बाहेर. तर बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला आता डायरेक्ट भोजनालयाकडे नेऊन सोडतो हा रस्ता बाहेर निघाल्याच्या नंतर एकदा. आणि छान अशी पाण्याची पण सोय आहे, पाणी प्यायला वगैरे. आणि म्हणजे खूप मस्त आणि शांतता जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला बसायला पण व्यवस्था छान आहे तिथं मठामध्ये.
एकदम थंडगार असं आणि खूप छान आणि जास्त अशी गर्दी नसल्यामुळं खूप मस्त दर्शन झालं. आणि कसं कार्यक्रम वगैरे असल्याच्या नंतर खूप गर्दी असते, पण असं एरी टाईमला गेल्याच्या नंतर तेवढी काही गर्दी नसते तिथं. तर आपल्याला पूर्ण आता जेवणाच्या ठिकाणी नेऊन हा रस्ता सोडतं. तर त्याच्या अगोदर वाटेमध्ये पण अशी दुकानं वगैरे आहे, स्टॉल छोटे छोटे. तर किती छान छान रुद्राक्ष वगैरे आहेत तिथं. मग आम्ही पण थोडासा प्रसाद वगैरे खरेदी केला स्वामी महाराजांच्या दरबारातला. आणि त्याच्यानंतर स्वामी दर्शन घेऊन खरंच म्हणजे इतकं प्रसन्न वाटलं की काय सांगताच ना एवढा हावभाव, कारण खूप दिवसाची इच्छा होती की एकदा तरी अक्कलकोटला जावं, तर ती इच्छा पूर्ण झाली. आणि बाहेर आल्याबरोबर तिथं मठ्ठा होता प्यायला, म्हणजे संस्थांतर्फेच त्यांनी प्रसाद म्हणून ठेवला होता. तर तिथलचा एक एक ग्लास आम्ही मठ्ठा पेला आणि मठ्ठा पेल्याच्या नंतर बाहेर आलोत. आणि बाहेर आल्यावर ही पूर्ण असा बाहेरचा परिसर आहे. तर भोजनालयमध्ये आम्हाला जायचं होतं, पण तिथं भोजनालयमध्ये नाही नाही म्हणलं तर 2-3 तास तरी आम्हाला सहज लागत होते, कारण तिथं गर्दीच तेवढी पडली आहे. ते सकाळी 11 वाजता त्याची सुरुवात होते, त्याच्यामुळं आणि आमचं दर्शन पण या 11 साडेअकरापर्यंत झालं होतं. त्याच्यामुळं अगोदरचे जे लाईनला लागलेले लोक आहेत त्याच्यामुळं खूप जास्त गर्दी होती. इकडं दर्शनाला कमी पण तिकडे जेवणाला जास्त होती. मग म्हणलं जाऊ द्या 2-3 तास तिकडे घालण्यापेक्षा आमची बस पण लवकर होती इकडे येण्यासाठी, म्हणून मग आम्ही तिथलचा प्रसाद फक्त आपला पेढ्याचा वगैरे खाल्ला, जेवण काही नाही केलं तिथं. पण जेवायला खूप मस्त असते आपले भाविक गेल्याच्या नंतर तिथं खूप छान सुविधा आहे तिथं. तर त्याच्यानंतर मग थोडेसे फोटोज वगैरे काढावं म्हणलं, कारण स्वामींच्या खूप छान छान मोठ्या मोठ्या अशा प्रतिमा मूर्त्या वगैरे आहेत तिथं. तर भोजनालयाचं उगा एरिया तरी बघून यावं म्हणून आम्ही गेलतो मध्ये. तर आणि तिथं खरंच खूप मस्त आणि इतकी स्वच्छता तर आहे, कुठंच घाण गदळ असं काहीच नाही. एकदम छान आणि सुंदर वातावरणामध्ये पवित्र ठिकाणी आणि दगदगीचा वेळ काढून थोडीशी शांतता जर पाहिजे असेल तर नक्कीच अक्कलकोटला जा, कारण तिथलचं ठिकाणच तसं आहे आणि खूप मस्त म्हणाले ना. मला तर ते वेळ गेलेलाच कळायला नाही तिथं, की मी कधी गेले आणि कधी बाहेर आले ते मलाच कळायला नाही. म्हणून म्हणाले वेळ आणि इच्छा होईल ना, स्वामी महाराजांचा बुलावा आला की नक्कीच जावा, कारण तिथलचा परिसरच तसा आहे. आणि तिथे जेवणाची वगैरे व्यवस्था असल्यामुळे तेवढा काही खर्च होण्याची काही शक्यता नाही, कारण रूम पण आहेत तिथलच्या भक्तिस्थळच्याच, त्याच्यामुळं खूप आणि जवळजवळ आहे सगळं अंतर, असं लांब लांबच्या अंतरावर काही नाही. तर इकडं पण आहेत लाईन आणि त्याच्यानंतर तिथं पण आहेत. तर मी त्या लाईनपर्यंत जाऊन व्हिडिओ शूट केला आणि बघितले पण, म्हणजे खरंच किती वेळ लागेल काय नाही. तर मला खूपच लांब दिसले. तर मध्येच साड्यांचे दुकानं वगैरे आहेत तिथं, सगळं मार्केटच असं पूर्ण चिटकून चिटकूनच आहे तिथं. तर त्याच्यानंतर मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर वाटणे येते वेळेस खूप छान असा तळ वगैरे निसर्ग खूप मस्त मस्त होता. तर त्या दिवशी गणपती विसर्जन होता. तर सॉरी, हा व्हिडिओ
खूप दिवसाचा आहे, एक आठवडा झालं. तर थोडं मानसी आजारी असल्यामुळं मला काही हा व्हिडिओ एडिट करणं झालं नाही. फक्त मी सेव्ह करून ठेवलेला होता, पण एडिट करायला मला काही वेळच भेटला नाही, तर त्याच्यामुळं मी आत्ता सोडत आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण सांगा की तुम्ही अक्कलकोटला गेला होतात का नाही. जर गेला असाल तर तिथलचा एखादा अनुभव पण कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपले गणपती बाप्पाचं विसर्जन असल्यामुळं तर तिथं पोलीस बंदोबस्त वगैरे खूप मस्त होता, म्हणजे गर्दी वगैरे होऊ नये म्हणून. तर त्याच्यानंतर मग आम्ही आलोत घरी. तर आमच्यापासून अक्कलकोट हे मंदिर जवळ आहे, तेवढं काय असं लांब नाही. लातूर, तुळजापूर, परत सोलापूर आणि त्याच्यानंतर अक्कलकोट असं असते. पण डायरेक्ट बस पण आहेत अहमदपूरकडून जाणाऱ्यांना, डायरेक्ट अक्कलकोट अशा बस आहेत. आणि जर डायरेक्ट अक्कलकोट नाही भेटल्या तर इथून लातूर, लातूरहून सोलापूर तर गाड्या भरपूरच आहेत. सोलापूरहून तर जास्तच आहेत अक्कलकोटला. आणि अक्कलकोट रोडपर्यंत जाण्यासाठी ट्रेनची पण व्यवस्था आहे. आणि जर ज्यांना अक्कलकोटमध्ये डायरेक्ट बसनं जायचे त्यांच्यासाठी बस पण आहेत. तर मस्त आहे एकदम, खूप छान दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर मग थोडासा निसर्गाचा आनंद घेत थोड्याशा पवनचक्क्या वगैरे बघत बघत आलो. कारण तुळजापूर आणि लातूरच्या मध्ये औशाच्या जवळजवळ एवढ्या जास्त पवनचक्क्या आहेत की खूपच जास्त आणि खूप सुंदर सुंदर आहेत.